लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 30 मेच्या भागामध्ये आता इकडे नैनाला आबांनी सगळ्यांच्या समोर खूप मोठं चॅलेंज दिलंय आणि नैनापेक्षा कला कशी ग्रेट आहे हे अख्ख्या चांदेकरांच्या समोर सिद्ध केलंय. 30 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत डायनिंग टेबलवरती सगळेजण जेवणासाठी बसलेले असताना इकडे आता नैना खाली येते. नैना खाली येते त्यावेळेला रोहिणी अचानक उठून उभी राहते. अगं नैना, हळू पायऱ्या उतर, आता दोन जीवांची आहेस तू, असं काय करतेस? अशा धडाधड पायऱ्या उतरणं हे न बाळासाठी चांगलं नाहीये. हे बघ, यापुढे जेव्हा पायऱ्या उतरायच्या असतील ना तेव्हा मला सांगत जा, मी तुझ्या सोबत येईन बरं. आता नैनाला पण आश्चर्य वाटतं, आज या बाईला झालंय तरी काय? माझं तोंड सुद्धा न बघणारी ही बाई, माझ्या तोंडावरती एक शब्द न बोलणारी बाई आज अचानक हिला माझ्याशी गोड बोलायची उपरती कशी झाली? आणि राहुलला पण धक्का बसतो, आज आईला झालंय तरी काय? आज ही नैनासोबत गोड गोड का बोलती आहे? आता राहुलला पण काही कळत नाही आणि या सगळ्यामध्ये तो चक्रावून पाहत बसतो. तोपर्यंत रोहिणी म्हणते, राहुल ही तुझी पण जबाबदारी आहे ना, तुझी पण जबाबदारी आहे की आपल्या बायकोला काय हवंय काय नको हे सगळं पाहणं. आणि तितक्यात तिथे अंजू कॉफी घेऊन येते. त्यावेळेला रोहिणी म्हणते, अजिबात नाही हं, ही अशी स्ट्रॉंग कॉफी याच्या पुढे प्यायची नाही. हे बघ, छानपैकी दुधामध्ये शतावरी कल्प घाल आणि ते दूध पिऊन घे बरं, असं म्हणत ती मुद्दाम आता जे नैनाला आवडते ने न करण्यासाठी सांगत असते. नैना विचार करते, आज या बाईला झालंय तरी काय? यावरती नैना म्हणते, नाही नाही, मला असं दूध बीत नाही आवडत. आता रोहिणी सांगते, आवड निवड बाजूला ठेवायची आणि फक्त आणि फक्त बाळासाठी करायचं बरं, राहुल तू सुद्धा काळजी घे हिची, असं म्हणत ती राहुलला पण सांगते. कुणालाच काही कळत नसतं. अचानक रोहिणीला इतका पुळका का आलाय, स्वतः नैना सुद्धा कन्फ्युज असते. असा हा सगळा विषय चालू असताना आता आबा हा दुर्लक्ष करत नैनाला काहीही बोलत नाहीत आणि कलाला बोलवतात आणि म्हणतात, कला आज रात्री खास नैवेद्य करायचं आहे, तुला माहिती आहे ना, म्हणजे नैवेद्यामध्ये आपल्याला भोपळ्याचे घारगे करायचे आहेत, असं म्हणत आबा आता तितक्यात अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती आबा म्हणतात, अरे वा काय जोडा दिसतोय, म्हणजे दोघ जण एकत्र खूप छान दिसताय हा, तुमचा जोडा लक्ष्मीनारायण सारखा अगदी शोभून दिसतोय. पण या वेळेला मात्र आता सरोजला हे काही सहन होत नसतं. सरोज टोमणाच मारते आणि सरोज म्हणते, आबा हा कसला जोडा, हा तर विजोड जोडा आहे, म्हणजे कितीही काही झालं ना तरी दोघं एकमेकांची बरोबरीच करू शकत नाहीयेत. आबा म्हणतात, सरोज जोडा विजोड आहे की चांगला आहे हे माणसाच्या नजरेमध्ये असतं. कसं आहे ना, एखाद्या बघणाऱ्याला हा जोडा अगदी योग्य वाटू शकतो, पण तुझ्या नजरेतून तुला हा विजोड वाटतोय, पण मला असं वाटतंय की हे दोघं एकमेकांसाठीच बनलेत, दोघं एकमेकांच्या बाजूला चांगले दिसतात, असं म्हणत आबांनी सरोजचा मुद्दाच खोडत सरोजला आता चांगलीच सुनावलेली असते. तोपर्यंत इकडे आता काजू वाट पाहत असते ती म्हणजे आपण बोलवलेल्या सोहमची. सोहम अजून का नाही आला?
सोहमकडे तिला काहीतरी मदत मागायची असते, पण अचानक तिच्या मनामध्ये विचार येतो की आत्ता जर का मी सोहमकडे मदत मागितली तर ते कलाताईला समजेल आणि सोहमकडून मदत मागणं योग्य आहे का? म्हणजे या सगळ्यामध्ये पक्याला आपण मदत मागितली इतकी गोष्ट ठीक आहे, पण सोहमलाही आपल्या घरातला प्रॉब्लेम सांगायचा म्हणजे मला चुकीचं वाटतंय. ते काही नाही, त्याला जरी मी बोलवलं असलं ना तरी मी त्याशी बोलतच नाही. काय करू काय करू असा विचार करत काजू आता लपून बसते. काजू लपून बसते आणि सोहमला बोलवून आपण त्याला भेटायचंच नाही आणि पटकन निघून जायचं, जेणेकरून आपला काय प्रॉब्लेम आहे त्याला समजूच नाही. सोहम तिकडे येतो, इकडे तिकडे काजूला पाहतो आणि विचार करतो, याच ठिकाणी या मुलीने मला भेटायला बोलवलं होतं, मग अचानकपणे हिला झालं काय, गेली कुठेही, असा विचार करत सोहम इकडे तिकडे पाहायला लागतो, तिला कॉल करायला लागतो आणि आता कॉलची रिंग कुठून वाजते म्हणून इकडून तिकडून पाहत असतो तर कारच्या मागे लपलेली काजू त्याला दिसते आणि तो विचार करतो, काय मुलगी आहे, मला बोलवलं आणि स्वतः लपून बसले, भेटायचंच नव्हतं तर मला बोलवलं का? आणि त्यामुळे आता काजू पकडली जाते. सोहम म्हणतो, काय ग, अगं मला भेटायला बोलवलंस ना, मग अचानकपणे लपून का बसलीस? यावरती काजू म्हणते, नाही आपल्याला वाटलं की तू येणार नाहीस म्हणून, बराच उशीर झाला ना तर आपल्याला वाटलं की तुझं काही काम असेल. सोहम म्हणतो, अगं माझं काम असेल, मला यायला जमणार नाही तर मी तुला कळवेन की, मी तुला कळवेन ना की मी नाही येणार म्हणून, मग अशी कशी लपून बसलीस आणि मी किती वेळ तुला शोधतोय, बरं ते सगळं जाऊ दे, तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू मला का भेटायला बोलवलंस, बोल लवकर, असं म्हणत सोहम मुद्द्याला हात घालतो. जो मुद्दा आता काजूला काढायचाच नसतो. तिला आता आपला घरचं ऍक्च्युली डिस्कस करून तिला काही नोकरी मिळते का, काही पैशासाठी कुठेतरी जॉब मिळेल का हे विचारायचं असतं, पण सोहमला विचारायला तिला एका पॉइंटला ऑकवर्ड वाटायला लागतं. मग मात्र इकडे आता पुन्हा आबा सांगतात, हे बघ कला, मी तुला म्हटलं ना आज आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, तर आज आपल्याला भोपळ्याचे घारग्यांचा नैवेद्य आणि 2 भाज्या असं म्हणत आबा पूर्ण मेन्यू आता कलाला सांगतात आणि लवकरात लवकर तू न हे जेवण तयार ठेव, म्हणजे लवकरात लवकर आपल्याला नैवेद्य दाखवता येईल आणि आज आपण सगळ्यांनी मिळून हेच जेवण जेवायचं असं म्हणत आता मात्र आबांनी कलावरती खूप मोठी जबाबदारी सोपवल्यावरती रोहिणी म्हणते, आबा तुम्ही दरवेळेला पार्शलिटी करता. आबा म्हणतात, काय मी आणि पार्शलिटी, कसली पार्शलिटी केली मी? यावरती रोहिणी म्हणते, आबा पेढीची काहीही कामं असली, पेढीचा कोणताही मान सन्मान असला किंवा पेढीचा कोणताही निर्णय असला तरी तो अद्वैत घेतो आणि घरामध्ये तुम्ही सगळा मान हा कलाला देता, बाहेर अद्वैत हे सगळं करतो, म्हणजे तुम्ही ना नातवंडांच्या मध्ये तर भेदभाव करता, पण आता नात सुनांच्या मध्ये पण भेदभाव करता. आतापर्यंत रजनी वहिनी आणि सरोज वहिनी यांना मानपान दिलात, माझ्यामध्ये भेदभाव केलात, आता अद्वैत आणि राहुलमध्ये भेदभाव करता आणि त्यानंतर नैना आणि कलामध्ये भेदभाव करता.
सगळा घरातला मान तुम्ही कलालाच देता, नैनाला का नाही कोणती जबाबदारी सोपवत? नैना सुद्धा काबिल आहे, तिला सुद्धा प्रूव्ह करायला पाहिजे की ती ह्या घरची सून आहे म्हणून, तिच्यावरती पण जबाबदारी टाका ना, असं म्हणत मुद्दाम रोहिणी नैनाला सगळ्यांच्या नजरेत पाडण्यासाठी तिच्यावरती जबाबदारी सोपवायला सांगतात. आता इकडे कला विचार करत असते, आत्याला झाले तरी काय, आज नैनाताईचा इतका पुळका का? आणि नैनाताईला जेवण बनवण्यासाठी ह्या सांगणार, नैनाताईला काय डोंबल जमणार आहे? आणि नैना पण हाच विचार करत असते की या बाईला झाले तरी काय, माझ्या बाजूने इतकी बोलते आणि मलाच संकटात अडकवते, हिला मला संकटात अडकवायचं आहे का? पण नाही, मी आत्ता काही बोलले तर मला मला प्रूव्ह करायचं नाही असं वाटेल. यावरती आबा म्हणतात, असं तुला वाटतंच का? नैना म्हणते हो आई बरोबर बोलतायत, म्हणजे मला सुद्धा मला सिद्ध करण्याची एक संधी मिळावी ना, असं बोलून नैना बरोबर आता जाळ्यात अडकते. त्याच वेळेला आबा म्हणतात, मी कधीही भेदभाव केला नाही, मी माझ्या दोन मुलांच्या, दोन सुनांच्यात, मुलीच्यात भेदभाव केला नाही, नातवंडांच्यात पण नाही आणि नात सुनांच्यात पण नाही. ठीक आहे, नैनाला तिला सिद्ध करायचं आहे ना, मग आज रात्रीचा स्वयंपाक हा कला बनवणार नाही. आज रात्रीचा सगळा स्वयंपाक, नैवेद्याचं सगळं जेवण जे आत्ता मी सांगितलंय ना ते सगळं सगळं आता इकडे नैना बनवेल. काय नैना बनवशील ना? नैनाकडे आता पर्यायच नसतो, कारण आत्ता नाही म्हटलं तर तोंडावरती नैना आणि रोहिणी आपटणार असतात. त्यामुळे ती सांगते हो आबा ठीक आहे, मी नैवेद्य बनवेन. यावरती आबा म्हणतात वेळेत नैवेद्य झालं पाहिजे बरं का. यावरती नैना म्हणते हो, आणि ती मनातल्या मनात विचार करते हो म्हणायला जाते काय, कलाला कामाला लावेन आणि सगळं करून घेईन, कुणाला काय कळणार आहे, असं म्हणत नैना आता कलाला इमोशनली ब्लॅकमेल करून काम करून घेण्याचा विचार करत असते, जे ती आतापर्यंत नेहमी करत असते. आणि आता ती आबांना होकार देते. यावरती रोहिणी विचार करते, अडकली म्हणजे माझ्या डावामध्ये ही बरोबर अडकलेली आहे, असं म्हणत आता मात्र रोहिणी हा विचार करत असते. आबा म्हणतात रोहिणी झालं तुझ्या मनासारखं, तिला सुद्धा सिद्ध करायची संधी देणार आहे मी, असं म्हटल्यावरती नैना इकडे विचारात पडते, खरंच मला संधी मिळते का मी संधीमध्ये अडकतीये, तिला काही कळतच नसतं. त्यानंतर मग मात्र इकडे रोहिणी म्हणते ठीक आहे आबा, ती तिला सिद्ध करेलच ना, ती पण कला इतकीच चांगली सर्व गुण संपन्न आहे, हे सिद्ध होईलच आपल्या रात्रीच्या जेवणामध्ये. तोपर्यंत इकडे आता काजू आणि सोहम बोलत असतात. त्यावेळेला काजू बोलत असते, काय नाही रे, म्हणजे सहजच आपण भेटायला बोलवलं होतं. सोहम म्हणतो सहज, मला वाटलं तुझं काहीतरी काम असेल. यावरती काजू म्हणते काम कसलं काम, ते काय नाहीये. यावरती सोहम म्हणतो अगं काय झालं बोल तरी. त्यावरती काजू म्हणते तुमच्या श्रीमंतांचं बरं आहे आपलं, तुम्हाला कसलं टेन्शन नसतं, तुम्ही आपले मजेत असता, तुम्हाला कसले प्रॉब्लेम नाही, काय नाही, काही नाही. यावरती सोहम म्हणतो असं कसं म्हणतेस, तुला माहिती आहे का आमच्या घरामध्ये आता किती दिवस प्रॉब्लेम होता, ते एक डील क्रॅक होत नव्हतं, ज्या वेळेला ते डील क्रॅक झालं ना त्यावेळेला सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. काजू म्हणते तुमच्या श्रीमंतांचे प्रॉब्लेम पण श्रीमंत रे, चल जाऊ दे. यावर सोहम म्हणतो अगं सांग ना तुला काही प्रॉब्लेम आहे का, बोल ना. काजू म्हणते आमच्या गरिबांचे प्रॉब्लेम पण गरीबच, काय तुला सांगायचं मी प्रॉब्लेम.
तोपर्यंत इकडे आता राहुल रूम मध्ये येतो आणि रोहिणीला म्हणतो, काय चाललंय तुझं मम्मा? म्हणजे इतकं तू नैना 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 का करते आहेस? नैनाला इतकं इम्पॉर्टन्स का देते आहेस? यावरती रोहिणी म्हणते, मी आणि इम्पॉर्टन्स तुझ्या लक्षात येते का? नैनाला घराबाहेर काढायचं आहे तर हीच संधी आहे. सगळ्यांच्या नजरेमध्ये तिला खाली पाडून मगच तिला आपण घराबाहेर काढू शकतो. कळतंय का तुला राहुल? यावरती राहुल विचार करतो, म्हणजे ही सुद्धा माझी आई शोभते. आई आणि मुलगा दोघं मिळून नैनाला या घराबाहेर काढण्यासाठी जे करता येईल ते करायला तयार असतात. तोपर्यंत नैना इकडे किचनमध्ये असते. मग तिकडे कला येते आणि म्हणते, हे बघ नैनाताई, आपल्याला तयारी करायला लागेल. आत्ता भोपळा खिसून ठेवूया, तो गुळामध्ये शिजवून पीठ भिजवून ठेवू, मग आयत्या वेळेला घारगे करता येतील. भाज्यांची पण पूर्वतयारी कापून वाटण हे सगळं करून ठेवावं लागेल, म्हणजे आयत्या वेळेला पटकन गरम गरम जेवण होतं. नैना म्हणते, आत्तापासून आत्तापासून तयारी करायची असते? यावरती कला म्हणते, हो, काही गोष्टी आयत्या वेळेला नाही होत, आत्ताच तयारी करायला लागेल. यावरती नैना म्हणते, मग सगळी तयारी तू करून ठेव, नंतर आयत्या वेळेला मी तिकडे येईन आणि मग बघेन काय करायचं ते. यावरती मग मात्र लगेचच तिला आता कला सांगते, नाही नाही ताई, हे असं नाही होणार, कारण आपलं घर असं आहे ना की घराच्या कोणत्याही कोपऱ्यामधून कोणतीही गोष्ट लगेच दिसते. तुला कळत नाही का? जर इथे कोणी आलं आणि त्यांनी मला तुला मदत करताना पाहिलं तर काय होईल? तुला कळतंय का? नाही नाही, माझ्याच्यानी हे होणार नाहीये. तू एक काम कर बरं, तू कर, मी तुला सांगते काय काय करायचं ते. भोपळा घे आणि खिसायला घे. त्यावरती नैना सांगते, नाही ग कला, कोणी नाही येणार, कुणीही आलं तरी मी बघून घेईन आणि मी आलं तर तुला सांगेन, मी लक्ष ठेवेन, तू मात्र आत्ता हे सगळं काम कर. त्यावरती अजिबात नकार देत कला सांगते, बिलकुल नाही, मला हे जमणार नाहीये. म्हणजे आजोबांनी तुला काम सांगितले ना, मला आजोबांना फसवणं जमणार नाही, तू हे काम कर, मी काहीही करणार नाही, असं म्हणत ठामपणे कला नकार देते. त्यावरती नैना म्हणते, कसं आहे ना, एकतर मी प्रेग्नेंट आहे, मला ही सगळी कामं जमत नाहीये, म्हणून तुझी मदत मागितली. हक्काची बहीण आहेस ना तू माझी, मग इतकं सुद्धा माझं काम तू करू शकत नाहीस तर तुझा काय ग उपयोग? असं म्हणत नैना तिला इमोशनली ब्लॅकमेल करते. मग या सगळ्या प्रकारामध्ये कला पुन्हा एकदा अडकते आणि ती नैनाच्या जाळ्यामध्ये अडकून तयार होते काम करायला. नैना विचार करते, या मूर्ख कलाला कसं जाळ्यात ओढायचं हे मला बरोबर माहिती आहे. जरासा ड्रामा केला, जरासे डोळ्यातनं अश्रू काढले की ही कला अशी अशी क्षणात पिघळते, असा विचार करत नैना स्वतःवरतीच खुश होते. कला सांगते, थांब मी बघून येते इकडे तिकडे कोणी आहे का, मग मी तुला मदत करेन. असं म्हणत कला आता आजूबाजूला कोणी नाही ना हा अंदाज घेते आणि त्यानंतर मग मात्र किचनमध्ये यायला निघते. जोपर्यंत कला आता किचनमध्ये येते आणि ती भोपळा खिसायला लागते आणि मात्र नैना आता मोबाईलवरती सेल्फी काढ, हे कर ते कर असे उद्योग करत असतानाच तिकडे आबा येतात.
आबा हे सगळं पाहतात आणि त्यानंतर आबा म्हणतात, काय चाललंय हे? आज मोठ्या सुनबाई का स्वयंपाक करतायत? म्हणजे नैना करणार आहे ना, मग कला तू का स्वयंपाक करते आहेस? यावरती नैना म्हणते, नाही आबा, मीच तिला सांगते हे असं किस तसं किस, नंतर मीच सगळं करणार आहे, फक्त ती मला हेल्प करत आहे. यावरती आबा म्हणतात, मग ज्या वेळेला कला किचनमध्ये काम करत असते तू तिला हेल्प करतेस का? नाही ना, ती पूर्ण एकटी करते की नाही? मग आज पण तुला एकटीलाच करायला पाहिजे. आणि कलाने मदत केली आणि उद्या सगळे म्हटले की कलाच्या हातचा स्वयंपाक चांगला झालाय, मग तुला कसं वाटेल? आणि तुला स्वतःला सिद्ध करण्याची संधी पण नाही मिळणार आणि रोहिणीला राग येईल तो वेगळाच. त्यामुळे ते काही नाही, माझी ऑर्डर आहे कला, तू काहीही करायचं नाहीयेस, तू आज घरामध्ये आराम कर. तसंही तुला आराम करायला मिळतो कुठे? घरातल्या कामातून तुला फुरसत मिळते कुठे? त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता आराम करण्यासाठी जा आणि ताबडतोब इथलं काम बंद कर, ही माझी ऑर्डर आहे. आबांची ऑर्डर म्हटल्यावरती कला तिकडून निघून जाते. नैनाचा काहीही चालत नाही. नैना आपली वेड्यासारखी पाहत बसते. आबांनी नैनाचा अचानकपणे गेम केल्यामुळे नैनाला काहीच कळत नसतं की या सगळ्यामध्ये मार्ग तरी कसा काढावा आणि या सगळ्यामध्ये आपण बोलावं तरी काय. मग आबांची आज्ञा ऐकून कला तिकडून निघून जाते आणि नैनाला आता काहीही न बोलता स्वयंपाक करणं भाग पडतं. स्वयंपाक करणं काय, स्वयंपाक एकदाचा उरकून टाकणं हेच नैनाचा हेतू असतो. कसा तरी भोपळा किसते, कसं तरी घारगे करते, पूर्णपणे घारगे करपलेले असतात, भाज्यांना चव नसते आणि जेवणाच्या न लायकीचं सगळं जेवण बनतं. फायनली सगळं जेवण झाल्यावरती डायनिंग टेबलवरती बसल्यावरती लगेचच आता आबा म्हणतात, चला चला, आज आपल्याला छोट्या सुनबाईंच्या हातचं जेवण मिळणार आहे. आज त्यांना जेवण बनवण्याचा पहिला दिवस आहे ना, चला सगळ्यांनी इथे येऊन बसा, असं म्हणत आबा आता सगळ्यांना बोलवतात आणि त्याच वेळेला नैना आणि कला बनवलेला सगळा स्वयंपाक घेऊन येते आणि स्वयंपाकाचा अवतार बघितल्यावरती सगळ्यांचेच डोळे फिरतात. म्हणजे बनवलेला स्वयंपाक हा काहीतरी विचित्रच असतो आणि या सगळ्यामुळे आता मात्र सगळेच जण तो स्वयंपाक बघून एकमेकांकडे पाहायला लागतात. स्वयंपाकामध्ये केलेले घारगे हे तर पूर्ण करपलेले असतात, भातामध्ये कसला कसला पिवळा रंग दिसत असतो, त्याचप्रमाणे आमटी भाजी हे सगळं विचित्र दिसत असतं, शिजलेली नसते डाळ. हे सगळं जेवण बघून आता मात्र जेवायचं की नाही हा सगळ्यांना प्रश्न पडतो. कला हे सगळं पाहते पण कुणीच अन्नाचा अपमान करायला तयार नसतं, त्यामुळे पुढ्यात जे आलंय ते खायचं या आबांच्या संस्काराप्रमाणे कुणीही अन्नाला नावं ठेवत नाही आणि जे पुढ्यात आहे ते खाण्यासाठी तयार होतात. नैना हे सगळं पाहत असते. आता आपली वाट लागली, कोणीतरी काहीतरी बोलणार असा विचार करत नैना सगळ्यांचे तोंड पाहत असते. नैना तोंड पाहत असताना मग मात्र सरोज चिडते, थांबा, कुणीही हे जेवण जेवणार नाही, मी सांगितलंय ना कुणीही हे जेवण जेवायचं नाहीये, काही गरज नाहीये, जे अन्न आपण खाऊ शकत नाही असं अन्न आपण का खायचं, असं म्हणत सरोज सगळ्यांना थांबवते आणि कुणीही जेवणार नाही असं सांगते. त्याचवरती मग मात्र आबा म्हणतात, सरोज कळलं तुला, का मी कलाला ह्या घरातल्या जबाबदाऱ्या सोपवतो? का कलाला या घरातला मान देतो? कला ह्या घरासाठी सर्व गुण संपन्नच आहे. आत्तापर्यंत ही जबाबदारी रजनी आणि सरोज सांभाळत होती, पण यानंतर ही जबाबदारी सांभाळण्याचा मान हा फक्त आणि फक्त कलाचा आहे, हे आज सिद्ध झालेलं आहे. उद्या पुन्हा बोलू नकोस की मी कला आणि नैनामध्ये भेदभाव करतो. मी कधीच कुणामध्ये भेदभाव नाही केला. प्रत्येकाचं कॅलिबर ओळखून त्याला त्याची जबाबदारी देतो, इतकंच आहे फक्त. आज जर का चार पाहुणे किंवा अजून काही असतं आणि नैनाने स्वयंपाक केला असता, तिच्यावर जबाबदारी सोपवली असती तर आपण तोंडावरती पडलो असतो, म्हणून मी हे सगळं केलंय. यावरती मग मात्र कला म्हणते, तुम्ही सगळ्यांनी 2 मिनिटं थांबा, मी 2 मिनिटात पिठलं आणि भात टाकते, 10 मिनिटामध्ये पिठलं भात होईल, मग सगळ्यांनी आपण जेवून घेऊया. असं म्हणत आता मात्र कला सगळ्यांना पटकन पिठलं भात करून खायला घालते आणि उपाशी चांदेकरांना ठेवण्यापासून कलाने वाचवलेलं असतं. ज्या नैनाने घोळ केलाय तो घोळ वाचवून आता कलाने सगळ्यांना जेवू घातलेलं असतं. मग त्यानंतर आबा आता डायनिंग टेबलवरती जेवण झाल्यावरती सगळ्यांना थांबायला सांगतात आणि आबा सांगतात, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, आपण सगळ्यांनी आता जायचं आहे देवदर्शनाला. फक्त अद्वैत आणि कला इकडे थांबतील, बाकी सगळेजण देवदर्शनाला जातील. हे दोघं जण घर आणि पेढी सांभाळायला समर्थ आहेत. सरोज थांबणार असते. सरोज म्हणते, आबा मी नाही येत. पण आबा सरोजला जबरदस्ती घेऊन जातात की इथे कोणी थांबायचं नाही, चल तू माझ्यासोबत. आणि सरोजचा नाईलाज होतो, सरोजला जायलाच लागतं. सरोज गेल्यावर ती घरामध्ये फक्त अद्वैत कला असते. अद्वैतला भूक लागलेली असते. तो विचार करतो, भूक लागली, मीच माझं काहीतरी बनवतो हिचे उपकार घेण्यापेक्षा. आणि हातात 2 अंडी घेऊन काय बनवू काय बनवू, कला म्हणते दे इकडे मी बनवून देते. अद्वैत म्हणतो काही गरज नाहीये, पण गरज नाही म्हटल्यावरती सुद्धा त्याला काही बनवता येतच नसतं. मग काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. आता अद्वैत आणि कला दोघंच घरात आहेत, या दोघांची किती भांडणं होणार, काय होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.